नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आंबा हा बराच फळबाग उत्पन्न देणारा आहे आणि भरपूर सांगली, सातारा, महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच आंध्रा ठिकाणी या ठिकाणी भरपूर आंब्याची लागवड केली जाते. या माध्यमामधून शेतकऱ्याला भरपूर असे उत्पन्न मिळते. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येताल. तर शेतकरी मित्रांनो, आंबा आंबा हे फळबागामध्ये सर्वसाधारण उत्कृष्ट दर्जेदार आहे, उत्पन्न देणारं एक फळ आहे. या माध्यमामधून आपण साधारण आंब्याची जी छाटणी असती ही कधी करावी व केव्हा करावी, साधारणपणे आपण आंब्याची छाटणी करत असताना मे महिन्यामध्ये मे महिना पूर्ण आंबा काढल्यानंतर आणि जूनच्या जो पहिला जो पाऊस पडतो जे सात जूनपर्यंत आपण या ठिकाणी करू शकता. अशा माध्यमामधून आपल्याला छाटणी करायची आहे, कारण ह्या ज्या अशा ब्रँच आहेत ह्या छोट्या छोट्या कट करायच्या आहेत. आणि यानंतर जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो निघणारा जो फुलवर आहे, जे फ्लोरिंग आहे, या ठिकाणी भरपूर अशी निघते. साधारण यामध्ये आपण आपल्याकडं जर पाणी असेल तर पाण्याच्या नियोजनानुसार आपण याला तानावर ठेवलं पाहिजे आणि नंतर याला पाणी दिलं पाहिजे. आता तानावर असताना आपण ताण देत असताना पहिल्या दिवशी एक लिटर पाणी, दोन लिटर पाणी द्यावे. ताण हळूहळू कमी करीत करीत अशा पद्धतीने आपण या आंब्याचा पाणी नियोजनमध्ये ताण तोडावा, कारण फळाला कुठलाही शॉक लागणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये घट येणार नाही. साधारणतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आंब्याची लागवड केली जाते आणि भरपूर केशर हा आंबा भरपूर मोठ्या प्रमाणात फळबाग हा धरला जातो. यामध्ये असे जे नवीन नवीन येणारे आहेत पालव्या, ह्या आपण मे मे महिन्यामध्ये साधारण कट करायला पाहिजे. जूनपर्यंतसुद्धा पहिल्या पावसामध्ये आपण कट करू शकतो, कारण हे जो महिना आहे हा छाटणीचाच आहे. हे छाटल्यानंतर या ठिकाणी जे टॉपिक आहेत हे या ठिकाणी भरपूर असा फुलवरा निघण्यास आणि मदत होते, कारण या ठिकाणी जे हे रूट आहे हे जे आपण कट केलेलं आहे या ठिकाणी भरपूर असे मोहर लागायला सुरुवात होतो. आणि साधारणतः आपण याला कुठलेही बुरशीनाशक असेल, बाविस्टीन असेल, साप असेल किंवा एखादा फंगीसाईड आणखी दुसरा असेल तर याला आपण स्प्रे घेऊ शकता, कारण पावसाळ्यामध्ये जे बुरशी आहे याच्यावर येणार नाही आणि झाडाला कुठलाही प्रकारे डॅमेज किंवा रोग होण्याची, बुरशी होण्याची शक्यता कमी असते. त्यासाठी असं असल्यास आपण पावसाळ्यामध्ये एखादा जर पाऊस पडला तर बुरशी येऊ नये म्हणून आपण या माध्यमामधून याला बुरशीनाशकचा स्प्रे घेऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण केल्यास तर आपल्याला या फळबागातून आंब्याच्या भरपूर उत्पन्न मिळेल. धन्यवाद.